एकोणीसशे सोळा साली आपल्या शेठ नारायण बंकट बुंदेलखंडी यांच्या परिवाराचे जे आहेत ज्येष्ठ, त्यांनी हे वाचनालय या ठिकाणी सुरू करण्यासाठी मदत केली होती एकोणीसशे सोळा साली. आणि मी आपल्याला सांगत होतो की गेली एकशे सोळा वर्षामध्ये बरेच अध्यक्ष होऊन गेले असतील ना, नाही का? पाच वर्षाचा कालावधी असतो आणि महिला आणि बालविकास समितीचे अध्यक्षही भरपूर झाले असतील. परंतु आज डॉक्टरांची प्रॅक्टिस तुम्ही बघू शकतात, आपण त्यांना ओळखत असाल, त्यांचं फार मोठं इथं क्लिनिक आहे, स्त्री नावाचं क्लिनिक, आणि डॉक्टर साहेब स्वतः गायनाकोलॉजिस्ट आहेत. भाभींचा पूर्ण परिवार आहे की ज्या त्यांच्या बिझनेसमध्ये बिझी आहे, तरी पण विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी, विद्यार्थ्यांनी काहीतरी नवीन शिकावं म्हणून इतक्या तळमळीने हे कार्यक्रम घेतात, वाचक महोत्सव, आणि तुम्ही त्याला प्रतिसाद देतात. त्याच्याबरोबर म्हणजे डॉक्टर साहेबांचं अभिनंदन, रजनीताईंचं अभिनंदन आणि आपलं सगळ्यांचं अभिनंदन. आणि मला बरं वाटेल की थोडा हसरा चेहरा ठेवला तर बरं वाटेल. मला असं वाटतं आपण काही परीक्षेला बसलेलो नाही, आम्ही कुठलीही परीक्षा घेणार नाही आहे की हे लिहून दाखव, ते लिहून दाखव, काय वाचलं ते सांग, असं कुठलाही प्रश्न तुम्हाला केला जाणार नाही. त्याच्यामुळे थोडा हसरा चेहरा ठेवला, थोडं हसत राहिलं तर आम्हाला सगळ्यांना बरं वाटेल. कारण काय, तुम्ही फक्त आपला वेळ देताय पण मॅनेजमेंट तुमच्यासाठी बराच प्रयत्न करताय की तुमच्या विकासामध्ये योगदान देता यावं, हा त्याच्या मागचा हेतू आहे. आता विषय असा आहे की व एक समजा आता ही कायरा आहे किंवा तू आहेस, तर इतक्या लहानपणापासून काय गरज आहे या सगळ्या गोष्टींची? वाचक महोत्सव म्हणून किंवा तुम्हाला या ठिकाणी बोलवायचं, काहीतरी तुम्ही वाचन करा, चांगली ती संधी वाचनालयातर्फे घ्यायची, तर तुमच्या प्रगतीमध्ये याची गरज काय, ह्या वयामध्ये इथे बोलवायची गरज काय? तर मला एक सांगा की तुम्ही असं कधी बघितलं आहे का की बुवा एक मोठाच्या मोठं आंब्याचं झाड आणलं, पेरूचं झाड आणलं, काजूचं झाड आणलं, जांभूळचं झाड आणलं आणि ते लावलं आणि त्याला खूप फळं आली, असं कधी झालंय का? असं कधी होतं का? असं कधी झालं का की बाजरीची, ज्वारीची खूप रोपं आणली, ती लावून टाकली आणि डायरेक्ट पुढच्या महिन्यामध्ये आम्ही बाजरी कापली, असं कधी होतं का? त्याला काय करावं लागतं? पेरणी करावी लागते. आणि ती पेरणी कशाने सुरू होते? कशाने सुरुवात होते? त्या बीने सुरुवात होते. मग आपण म्हणतो का की बुवा ते एवढंसं बी काय करणार आहे बा पुढे, ते एवढ्याशा बी मध्ये आपण कशाला वेळ घालवायचा, आपण मोठी मोठी झाडं आणून लावू, असं कधी होणार आहे का? असं होणार नाही. ते बीचं स्वरूप ते खूप सूक्ष्म स्वरूप, म्हणजे तुम्ही मुलं आहात, तुम्ही मुली आहात की ज्यांना लहान वयातच याची गरज.
जर त्याची भरभरून वाढ व्हायची असेल तर त्याला जे आजकाल लागतं खत, पाणी, योग्य वेळेला पेरणी, विचारांची, बुद्धीची, वाचनाची ती संधी तुम्हाला मिळावी, त्या कळकळीने या वाचनालय शेठ नारायण मंकट वाचनालय प्रयत्न करतोय. आज मी ते म्हणे सहा होती, काल आठ मुलं होती, कधी पंधरा मुलं होती, आम्हाला घेणं देणं नाही. तुम्ही नशिबान आहात की जे आज इथे हजर आहात, जे उद्या हजर राहतील, जे काल हजर होते. कारण तुम्हाला चाळीसगावमध्ये जर मी असं गृहीत धरलं की पंचवीस हजार मुलं आहेत, आपण गृहीत धरू मुलं मुली पंचवीस हजार विद्यार्थी आहेत चाळीसगावमध्ये, तर तुम्ही त्याच्यापैकी किती जण आला? त्याच्यापैकी फक्त सहा जण आज आला समजा. आता तुम्हाला गणित तुम्ही शिकता सगळे, पण त्याचं प्रमाण काढता येईल ना आपल्याला? पंचवीस हजार मुलं मुली विद्यार्थी सगळ्या शाळांमध्ये मिळून त्याच्यापैकी सहा जण, मग कोणाला आवड आहे, कोणाचं भविष्य चांगलं होणार आहे, ही तळमळ कोणाच्या कामात येणार आहे? तुमच्या कामामध्ये येणार आहे. तर त्याच्या आधी मी काय सांगतो, त्याच्या आधी आपली ओळख राहिली फक्त करायची, तुमची ओळख मला करून द्या.
माझं नाव समीक्षा राजेश शिंदे. मी पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये इयत्ता आठवी.
कुठल्या वर्गात?
आठवी.
आठवीमध्ये. तू
माझं नाव कृष्णाली साहेबराव चौधरी आहे. मी इयत्ता सहावीत आहे. मी डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयामधून आले आहे.
कुठल्या वर्गात?
सहावी.
सहावी. ओके,
आता सातवीला गेले. माझं नाव श्वेता किरण सिंग पवार आहे. मी गुड शेफर्ड अकॅडमी शाळेतून आले आहे. माझं मी इयत्ता आठवीत शिकत आहे. राघव किरण सिंग पवार. मी इयत्ता सहावीत आहे. गुरुकुल बालविकास. मी विनीत प्रशांत महाजन. मी इयत्ता आठवीचा डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात.
माझे नाव आदित्य पोपट राठोड. मी इयत्ता आठवीत आहे. मी डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयामध्ये शिकत आहे.
आठवीमध्ये. तू काय नाव तुझं? बोलो बताओ बोलो बोलो. हाँ बताओ बोलो कायरा गुप्ता, बताओ गुरु की तरफ देख के बोलो. कौन से स्कूल में हो? पोद्दार. कौन से स्टैंडर्ड में? फर्स्ट स्टँडर्डमध्ये कायरा गुप्ता. तर मी आपल्या सगळ्यांची ओळख करून घेतली. आता मला हे सांगायचं आहे की तुम्ही गेले सातत्याने या कार्यक्रम सुरू झाल्यापासून कोण येत आहे हजर? तुम्ही सहा जण येत आहे पहिल्या दिवसापासून, सातत्य ठेवलेलं नाही. याचं कारण मी तुम्हाला विचारलं की केवळ वेळ घालवण्यासाठी किंवा मला जर जेव्हा मला आवडेल, माझी झोप उघडेल, मला जर बरं वाटलं तर मी आज जाईल, असं जर तुम्ही प्रयत्न केला वाचनामध्ये किंवा वाचनामध्ये येण्याचा, तर तुम्ही जीवनात आयुष्यामध्ये सातत्य जर नाही ठेवलं कुठल्याही गोष्टीचं, रात्रीतून एक गोष्ट तयार होते का? आपण काय म्हणतो की मागच्या पिढीने जर आंब्याचं झाड लावलं तर पुढची पिढी ते फळ खातं.
म्हणजे किती प्रयत्न, किती वेळ, किती वर्ष जावे लागतात त्यावेळेला ते परिपक्व होऊन तो ते फळ आपल्या हातामध्ये मिळतं. आणि सातत्य ठेवणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही वाचन तर करायलाच पाहिजे. अतिशय सुंदर चाळीस ते पन्नास हजार पुस्तकं आज आपल्या वाचनालयामध्ये आहे. अथांग सागर आहे, तुम्ही त्याचं वाचन करू शकता. पण वाचायचं काय नाही. मला मराठी येतं, मला हिंदी येतं, मला इंग्लिश येतं, मला वाचता येतं, एवढ्यावरती पुस्तकं वाचणार आहात की मला काहीतरी करायचं आहे त्याच्याशी संबंधित पुस्तकं मला वाचायला मिळाली तर वाचणार आहात? हे आपण आता ठरवायला पाहिजे की नाही ठरवायला पाहिजे. तुम्ही म्हणाल मी आत्ताशी सात सहावीमध्ये, कोणी आठवीमध्ये, कोणी सातवीमध्ये आहे. नाही, मी जसं तुम्हाला उदाहरण दिलं की ते बीज, ते रोप, छोटंसं रोपटं आपण म्हणतो, ते लावण्याची ही योग्य वेळ आहे. त्याच्यासाठी तुम्हाला तग धरून राहावं लागेल. मला वाटतं परवा मी राजेश ठोंबरे सर काय बोलले किंवा ते मी वाचत होतो, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्रकृती हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता, आपण दुर्लक्ष करतो. मी सी ए आहे, डॉक्टर साहेब डॉक्टर झालेले. ज्यावेळेला तुम्ही मोठ्या परीक्षांमध्ये जाल, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जाल, त्यावेळेला किती फिजिकल फिटनेस लागतो. म्हणजे जर तुझी अशी तब्येत राहिली तर त्यावेळेला अठरा तास वीस तास अभ्यास करावा लागतो. आईवडील कष्ट करून शेतामध्ये राबून किंवा नोकरी करून तुम्हाला बाहेरगावी पाठवतात आणि तुम्ही जर आपली प्रकृती व्यवस्थित नाही ठेवली तर कुठल्याही मोठ्या परीक्षेमध्ये तुम्ही चांगलं वाचन करताय, तुम्हाला येतंय, पण ते लिहिण्यासाठी ताकद त्या हातामध्ये पाहिजे ना. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी नेहमी सांगतो, खास करून मुलींसाठी, काही मोठं करायचं असेल तर तब्येतीकडे आधी लक्ष द्या. हा मुद्दा ठोंबरे सरांनी पण तुम्हाला सांगितलेला आहे की फळ, फळावळ, भाजीपाला जो काही आपल्या रोजच्या खाण्यामध्ये असेल इथं लक्ष द्या. आईला सांगा की आई नाही, मला पुढे जर मोठा अभ्यास करायचा असेल, स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा असेल, मला स्पोर्ट्समध्ये भाग घ्यायचा असेल, तर मी फक्त वाचलेलं मला सगळं कळतंय, माझ्या डोक्यात मला आठवतंय, पण लिहिण्याची ताकद माझ्यामध्ये चालेल का? असं चालणार नाही. म्हणून मी विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना, आपल्या मित्रांनाही सांगा, आपल्या भाऊ बहिणींना पण सांगा. आता मूळ विषयाकडे आपण येऊ. हे इथे आता इथे पाच ग्लास ठेवलेले, कोणीतरी घ्या आता याच्यातले घ्या, तू घे, घे तिकडे पास कराय, तू घे बेटा एक. चला कोणीतरी एक जण घ्या, तू घे, चला तिघं मुली आज. हा? आता त्याला उभं समोर ठेवा तुमच्याकडे किंवा हातात धरून ठेवलं तरी चालेल, त्या हातामध्ये घ्या पाचही जण. लक्षात घ्या, आता मी काय सांगतो तुम्हाला, हे कसे बनवलेले आहेत सगळे ग्लास? एकसारखे आहेत? काही बदल याच्यामध्ये? कोणाच्या डिझाईनमध्ये बदल आहे? कोणाच्या रचनेमध्ये बदल आहे? नाही. कोणाच्या बनावटीमध्ये? सारखे आहे. सगळ्यांना समान संधी दिली बरं. मी उद्या आहे असं सांगायचं की तो ग्लास त्याला दिला म्हणून. ठीक आहे. आता हे सगळे समोर तुम्ही ठेवलेले आहे. हे काय आहे? आपण असं समजू त्या परमेश्वराने बनवताना सगळ्यांना सारखं बनवलंय की नाही? त्याच्यामध्ये कुठे बदल केलेला आहे का? मुलींमध्ये किंवा मुलांमध्ये किंवा माणसांमध्ये कुठे बदल होतो आहे का? नाही. आता आपण सुरुवात करूया. आता आपण जन्माला आलो, पाचवी सहावी आठवी पर्यंत आलो. पुढे तुम्ही डॉक्टर, इंजिनियर, सी ए जे व्हायचे ते मोठ्या पदावर जाल, कुठेतरी चांगली जॉब कराल, चांगल्या माहेर चांगलं आहे, सासूर चांगलं मिळेल तुम्हाला, सगळं होईल. पण आता मी तुम्हाला एक संधी देतो की ह्या तुला जे वाटतं त्याच्यामध्ये तू या क्लास, तुझ्याकडे काय आहे? पेन पेन्सिल काही आहे? तुमच्याकडे काही साहित्य आहे का आता इथे? हे पेन आहे तुझ्याकडे? तुझ्याकडे काही साहित्य आहे तुझ्याकडे बेटा? ओके, एक चला हे घेतो. आता आपण दोन जणांचं उदाहरण घेऊ. त्याच्यामध्ये टाकतो पेन, टाक त्याच्यामध्ये आणि तू ते. आता आहे तुमच्याकडे काही? हा, अरे वा, बहुत बढिया. आता एक जण तू घे, चला हे घे चावी. आता माझा प्रश्न नीट ऐकायचा आणि विचार करून उत्तर द्यायचं, सगळ्यांना समजेल असं मी विचारतोय. आता ते जे ग्लासेस आपण रिकामे ग्लास आपण म्हणजे मी आपण सगळेजण, त्याची काय किंमत आहे बाजारामध्ये? त्या ग्लासची किंमत किती आहे? एक अंदाज वीस रुपये. वीस रुपयाचा तो ग्लास आहे म्हणजे शंभर रुपयाचे ग्लास झाले आपण. ठीक आहे. आता आपण सगळ्यांना वीस रुपयाप्रमाणे परमेश्वराने बनवलं. आता तुला संधी दिली परमेश्वराने की तुला तुझ्याकडे पण तो ग्लास आहे, तू त्याच्यामध्ये काय टाकलं?
पेन.
पेन टाकलं. आपण असं विचार करू की याच्याकडे त्याने तेवढीच मेहनत केली, एक छोटंसं पेन आणलं, तो त्याच्यामध्ये टाकला. आता किती रुपयाचं झालं ते? तो त्या ग्लासची किंमत किती पेनसह? पंचवीस रुपये. पाच रुपयाचा पेन आपण धरू. ओके. अजून कोणाकडे? तुझ्याकडे काय आहे? सोन्याची अंगठी. सोन्याची अंगठी त्या ग्लासमध्ये टाकली. आपण असं गृहीत धरू की ती पाच ग्रॅमची आहे, समजा पंचवीस हजाराची आहे. आता त्या ग्लासची किंमत किती?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार पंचवीस हजार वीस रुपये झाले.
वीस.
तुला मी चांदीची अंगठी दिली, याची किती धरायची आता? चांदी स्वस्त आहे थोडीशी, पंधरा हजार रुपये धरू, पंधरा हजार वीस. आणि हे गाडीची चावी एक लाख पंचवीस हजार रुपये. समजा त्या गाडीची चावी.
तर ती एक लाख पंचवीस हजार रुपये चाबी त्याच्यामध्ये टाकली आणि तू पण काहीतरी असं गृहीत धर समजा. मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की वाचनालयाने जी संधी तुम्हाला लक्षात आला माझा मुद्दा, आपण सगळे सारखे आहोत. कुठेही आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या विचारांमध्ये, आपल्या बनावटीमध्ये फरक नाही. स्वतःला कम कमी समजू नका. मला हे येत नाही, मला मराठी बोलता येत नाही, मला इंग्लिश बोलता येत नाही, असं कुठलंही न्यूनगंड मनामध्ये ठेवू नका. आपल्या सगळ्यांना सारखं बनवलेलं आहे. आता तुमच्या हातामध्ये आहे की जे तुम्हाला खत, पाणी, सूर्यप्रकाश जे काही मिळतंय, समोरचा मेहनत करतोय तुमच्यासाठी, ते किती चांगलं आपण एक्सेप्ट करायचं आणि त्या ग्लासमध्ये आपल्या बुद्धीमध्ये काय टाकायचं. जर तुम्ही आज कचरा टाकला, पाच दहा रुपयाची वस्तू टाकली, तुम्ही मोबाईल खेळत बसलात, मोबाईलचे गेम खेळत बसलात, तुम्ही डिजिटल काहीतरी बघत बसलात, तर ते सगळं या प्लास्टिकच्या पेन सारखं आहे की नाही, केव्हाही बदलता येतो. समजा तुझा पेन इथं राहून गेला तर तू घरी जाऊन रडशील का?
नाही.
तू काय म्हणशील, अरे बाबा जाऊ दे ना बाबा, मी तुला अजून दहा पेन आणून देतो. आपण रडू का घरी जाऊन पाच रुपयाचा पेन हरवला तर? म्हणजे आपण आपल्या बुद्धीमध्ये काय टाकलं की ज्याची काहीच किंमत नाही. आपल्या शरीरामध्ये आपण काय खाल्लं, पिझ्झा खाल्ला, बर्गर खाल्लं, चायनीज खाल्लं, त्याची काही किंमत नाही. पण समजा तुझ्या देते त्यांना परत ती अंगठी हरवली तर थोडं वाईट वाटेल की नाही, अरे सोन्याची अंगठी होती बरं का, कशी काय हरवली, चला आपण जाऊन तिथे शोधू परत, आपण मोबाईलचे टॉर्च लावू, काहीतरी चांगलं, कारण त्याला त्या विचारांना किंमत आहे. चांगलं काहीतरी खाल्लं, पौष्टिक खाल्लं किंवा काहीतरी चांगलं विचार त्याच्यामध्ये टाकले, त्याच्यामुळे ते किंमत वाढते. लक्षात दे परत, कारण ते परत नाही दिलं तर आम्ही जाऊन रडू नक्की, कारण ते सोनं चांदी आणि गाडीची चावी.
रडण्याची पाळी.
लक्षात आलं? आता तुम्ही स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आपला कॉन्फिडन्स हा असा नाही, हे कशासाठी करते तू असं असं कर ना, टाळ्या वाजवायच्या.
खणखणीत वाज, खणखणीत.
तुम्ही याच्यामध्ये लक्षात आलं तर ह्या वाचन महोत्सवाचा मुळात हेतूच आहे की तुम्ही चांगलं काहीतरी इथून घेऊन जा, चांगली पुस्तकं न्या, चांगले विचार या ठिकाणी न्या. मला सांगा की आज इतकी चांगली संधी कुठे मिळते? आपल्या दीडशे दोनशे वर्षापूर्वी टिळक झाले, महात्मा फुले झाले, विवेकानंद याला सगळ्यांनी प्रयत्न केला की मुलींना शिक्षण मिळावं, मुली शिकल्या पाहिजे तर समाज शिकेल, म्हणून तुम्ही सगळे आज इथे बसलेले आहात. त्याची संधी यांनी ओळखली की सगळ्यांमध्ये आत्मविश्वास येण्यासाठी, तुमची चांगली वाढ होण्यासाठी. मी परत सांगतो की काय वाचायचं, पन्नास हजार पुस्तकांमधलं फक्त लहान लहान मुलांची गोष्टी वाचायच्या का? आपण अजून एक खेळ करू. चला आता तुम्ही काय करणार, पास ऑन करा, काय जे करायचं ते पास ऑन करा.
प्ले. आसन करा कुठे तुला वाटलं तिथे, एनिवेअर. हा, ते बाजूला करू जास्त फुटले तर मला भरून द्यावं लागतं बरं. ओके, प्ले. ओके, तिला
आहे.
चलो द्या. ओके, आता द्या माझ्याकडे. ओके, आता मी तुम्हाला सांगतो त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यायचं. आता दादा एक चेअर द्या ना मला, या इथे ठेवा. जे आहे आपल्याकडे त्याच्यात एन्जॉय करायचं नाही का, जास्त खर्च करायचं नाही. ओके, आता हे घे तू परत कॅश कर. तुझ्यापासून सुरुवात झाली होती ना, काय झालं किसको बेटा. आता हे जे आहे याच्यामध्ये तो गेला पाहिजे बॉल तुझा. तर आजचा जो विनर आहे त्याचा बॉल याच्यात जो जाईल तो आजचा विनर आजच्या कार्यक्रमाचा. ठीक आहे, ओके, स्टार्ट. नाही लेके आओ काय ना, बसा तुम्ही, बसा. जाऊ नका. ट्राय परत करायचा. मी सगळ्यांना संधी देणार आहे, सगळ्यांनी त्या संधीचा उपयोग करून घ्यायचा आहे. असं ॲक्च्युली स्वतःची व्हॅल्यू वाढली की नाही ते क्लासेस बाजूला लक्षात आलं. माझा मुद्दा काय आहे, तुम्ही त्याच्यामध्ये जे टाकाल तसे विचार तुमच्यामध्ये येतील, हा पहिला मुद्दा. तुम्ही जे खाल प्याल चांगलं तर चांगली किंमत येईल, चांगले विचार टाकाल तर चांगली किंमत येईल, भविष्यामध्ये यशस्वी व्हाल. म्हणून हे लक्षात आलं ग्लासेसचं गेम आपण त्याच्या पुढच्या फेजमध्ये आपण आहोत. तू घे बेटा आता ट्राय. नाही जाऊ बेटा, वही कडे जाऊ.
तू आता उभीच राहा. हो.
चला एक चान्स अजून देऊ. मला काय सांगायचं तुमच्या लक्षात येईल. चला नवीन मुलं येतात थोडंसं आपण त्यांना सांगूया. घे बेटा तू, चला ट्राय. व्हेरी गुड, टाळ्या तिच्यासाठी जोरदार टाळ्या. आता ही आत्ता आली ना छोटी गुडिया, तिला एक संधी देऊ आपण. हा बेटा, याच्यात आलं पाहिजे तुला. हा, गुड ट्राय, गुड. चलो आता लक्षात घ्या, मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करतो आहे, तुमच्या काय लक्षात आलं याच्यावर हे सांगा मला. तुम्ही आपण हा जो एक छोटासा गेम खेळलो याच्यावरनं तुमच्या काय लक्षात आलं हे सांगा. आता कोणी सांगू शकतं तुम्ही जे ऑब्झर्व केलं त्याच्यावरनं काय आपण काय केलं होतं प्रयत्न आलं बेटा? येस प्लीज बोला ना. अरे बोललं पाहिजे आता, असं कसं चालेल?
हा.
लक्ष प्राप्तीसाठी प्रयत्न केले.
तू तर सोन्याची अंगठी टाकली होती बेटा.
लक्ष
पुढं
हा बोल,
प्राप्तीसाठी प्रयत्न केले मी.
पुढं पाहिजे.
हा परत
हां, परत.
लक्ष प्राप्तीसाठी प्रयत्न केले.
परत तिकडे सांग जोरात. हा असे जोरात बोला.
लक्ष प्राप्तीसाठी प्रयत्न केले.
हा अजून सांगायचं आहे तुला? सांग, बोल ना बेटा. काय लक्षात आलं अजून? म्हणजे ज्या वेळेला मी तुम्हाला हा बॉल खेळण्यासाठी दिला, कागदाचा एक छोटासा चेंडू खेळण्यासाठी दिला आणि मी तुम्हाला कुठलंही टार्गेट दिलं नाही, कुठलंही लक्ष दिलं नाही, तोपर्यंत तुम्ही काय केलं, आपापसामध्ये खेळत बसलात आणि टाइमपास केला की नाही. तिलाही माहित नव्हतं कुठे टाकायचं, काय टाकायचं, कुठेही बॉल जातोय, मला काही घेणं देणं नाही. असं आयुष्यामध्ये चालेल का?
नाही.
नाही चालत. तुम्हाला तुमचा उद्देश तर तुम्हाला हे आहे, तुम्ही फोकसच नव्हते मुळामध्ये. त्याच्याबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा काय आहे की हे ठरवू शकतो आपण की मला इंजिनियर व्हायचं, डॉक्टर, सी ए, काय सायंटिस्ट व्हायचंय, आणि अब्दुल कलाम सारखं मोठं व्हायचंय, सगळं व्हायचंय, पण कधी होणार? त्याची बीजं त्याची आत्ता रोवली जातात आणि ते ह्या वाचनातून तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की मला सायंटिस्ट व्हायचंय, तर मी सगळे अब्दुल कलामांनी लिहिलेली पुस्तकं वाचेल. मला डॉक्टर व्हायचं, मला गायनेकोलॉजिस्ट व्हायचं, मला एक चांगलं स्त्रीरोग तज्ञ व्हायचंय डॉक्टरांच्या सल्ल्याने, तर मी काय त्याच्या संबंधी काही पुस्तकं आहेत का? पुढे जाऊन हळूहळू अभ्यासाची, वाचनाची सवय लागते. ही तुमची आवड ठरवते की तुम्हाला काय व्हायचं आहे. तर नुसतं आपलं एकदा अकरावी झालो, मग बारावी झालो, मग एफ वाय झालो आणि मग नावं ठेवायची, समाजाला नावं ठेवायची की आम्हाला कामच मिळत नाही, समाजाला नावं ठेवायची की आम्हाला कोणी विचारतच नाही, समाजाला नावं ठेवायची की आम्हाला पाहिजे तशी संधी मिळत नाही. असं नसतं. संधी सगळ्यांना समान असते. तुम्ही दोघांनी ट्राय केलं तर गेला का बॉल याच्यामध्ये? नाही गेला. अजून कोणी ट्राय केला आणि चेंडू इथे आला? तुम्ही फोकस राहायला पाहिजे. तुमचं लक्ष जर ठरलं नाही तर तुम्ही असाच वेळ घालवाल. इथून क्लासमधनं वाचनाचे गेलात की मग दिवसभर काहीतरी मोबाईल बघत बघायचं, जरूर बघा, टी व्ही बघायचं जरूर बघा, पण शिकण्यासारखं काही असेल त्याच्यामध्ये तर बघा. मी नेहमी सांगतो मुलांना, मी जेव्हाही ट्रेनिंगसाठी जायचो कॉलेजेसला, आम्ही जेव्हाही जातो, मोठ्या संस्थांमध्ये जातो, पाच वर्षाची मेहनत, पन्नास वर्ष आराम. काय फॉर्म्युला आयुष्याचा? पाच वर्षाची मेहनत करा. तुम्ही जे काही तुम्हाला शिकायचं, तुम्ही डॉक्टर व्हा, सी ए व्हा, इंजिनियर व्हा, सायंटिस्ट व्हा, जे काही व्हायचं तुम्हाला, एक सामाजिक चांगले कार्यकर्ता व्हा, एक चांगले लेक्चरर व्हा कॉलेजमध्ये, काहीही करा, तुम्ही पाच वर्ष प्रचंड मेहनत करा. आईवडिलांनी जी संधी दिलेली आहे, जो पैसा खर्च केलेला आहे, त्याच्यामध्ये आपली तब्येत सांभाळून तुम्ही प्रचंड मेहनत करा. तुमची डिग्री, तुमचं स्वप्न पूर्ण झालं की पन्नास वर्ष कोणी सांगेल का अभ्यास करा म्हणून? कोणी सांगेल का तुम्ही वर्दी शिकवण्यासाठी जा? नाही सांगणार. त्यानंतर काय कमवतं रे बाबा, कुठल्या जॉबला आहे? हो मला पन्नास लाखाचं पॅकेज आहे. आपण काय म्हणतो, आता एन्जॉय करतो लाईफ.
ठरतोय की नाही? तर मग आता पाच वर्ष मजा करून घ्या, अभ्यासाकडे दुर्लक्ष करा, वाचनाकडे दुर्लक्ष करा. एवढ्या मोठ्या वाचनालयाकडनं काय मिळालंच नाही तुम्हाला. खूप पुस्तक आहे आपल्याकडे, त्याचा उपयोग नाही केला तर आता मस्ती करून घ्या, मस्तपैकी वेळ घालवा, आरामात उठा, व्यायाम करू नका, चांगलं खाऊ नका, मोबाईलमध्ये वेळ घालवा. कारण आई वडील आपले दुश्मन आहेत ना, ते रागवतात मोबाईल बघू नको, आपल्याला राग येतो. अरे पण काही नाहीच मुळामध्ये, तो कचरा आहे त्या प्लास्टिकच्या पेनसारखा पाच रुपयाचा, आणि त्या गाडीसारखं सव्वा लाखाचं काय आहे ते पुस्तक आहे जे तुमच्याकडे आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही जर पाच वर्ष वेळ घालवला तर पन्नास वर्ष आपण म्हणतो असंच गेलं, कोणी मला विचारत नाही, मला काम देत नाही. आणि मग चुकीचे विचार, नुसतं विचार पुस्तकांनी जे विचार येतात ते घातक नाही आहेत. आपण रिकाम्या डोक्यामध्ये जे विचार येतात आणि तुम्ही चुकीची पावलं उचलतात, थोडंसं जरी कुठेतरी राग कुठेतरी काढते. ती बिचारी आई मुलांना घेऊन येते, सकाळी पाच पासून उठलेली असते, या सकाळी पाच सहाला उठतात, आधी नातवांना तयार करतात, मग मुलांना, आता मी पण आहे, माझे मिसेस सकाळी पाच साडेपाचला उठते, वहिनी उठतात, नातवांना तयार करा, शाळेत पाठवा, मग माझ्या ऑफिसची वेळ झाली, माझ्यासाठी टिफिन तयार करा, मग माझी जेवणाची वेळ, म्हणजे पूर्ण वेळ आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करून आपले आई वडील आपल्याला सगळं देत असतात, आपल्याला त्याची किंमत कळत नाही. आपण त्या पेनसारखे सोडून जातो. पण ही चावी हरवली तर वाईट वाटेल ना, ही सोन्याची अंगठी हरवली तर वाईट वाटेल, ही अंगठी हरवली तर वाईट वाटेल. आपण सगळे त्या ग्लाससारखे समान आहोत, हरवले तर दुःख कोणाला होईल? म्हणून वेळ सगळ्यात महत्त्वाचा. आयुष्यामध्ये त्याची किंमत करता येत नाही तशी एकच वस्तू आहे, ती म्हणजे वेळ. माझे पण आज एक तास जातील. मी नेहमी म्हणतो की कुठलाही कार्यक्रम हा एक तासाचा नसतो. आपण इथे दहा जण जर आहोत आहोत तर मी म्हटलं हा कार्यक्रम दहा तासाचा आहे, बरोबर आहे. प्रत्येकाचा एक तास धरावं लागेल ना आपलं. तुम्ही अभ्यास सोडून, डॉक्टर साहेब दवाखाना सोडून, वहिनी घर सोडून इथे आलेले आहे, मॅडम इथे आलेले आहे, म्हणजे दहा तासाचा हा कार्यक्रम म्हणजे किंमत आहे की नाही? परत आयुष्यामध्ये तेवीस मे दोन हजार पंचवीस येईल का? परत सव्वा नऊची वेळ येईल का? नाही. म्हणून या अमूल्य वेळेचा उपयोग करा आणि संधी जी मिळाली तुम्हाला, सोन्यासारखी संधी आपण म्हणतो, भाषणाने दिलेली आहे. डॉक्टर साहेब आपलं खूप खूप आभार आणि अभिनंदन की आपण एवढा प्रयत्नपूर्वक, आणि वहिनी तुमचंही खूप अभिनंदन. आणि खरंच महिला आणि बालविकासचं हे योग्य काम आहे. मला असं वाटतं विकास या वयात होतो आणि मग ती योग्य महिला तयार होते.
बरोबर.
आपण नेहमी उलट विचार करतो की ती मोठी झालेली तिला कळत कसं नाही, कळेल कसं? ते लहान वयामध्ये जे संस्कार पाहिजे, जे आपण त्याला बुद्धी विकसित झाली पाहिजे की आता होण्याची संधी आपल्याकडे आहे आणि ती संधी आपण घ्या, अशी मी आपल्याला परत एकदा विनंती करतो. ठीक आहे.
आपण सगळ्यांनी इथे मी जे सांगितलं दोनच गोष्टी सांगितल्या की आयुष्यामध्ये स्वतःची किंमत आपण ठरवायची आहे की मला काय व्हायचं आहे आणि मला असंच वेळ घालवायचा आहे, चेंडू टाइमपास करून तुम्हाला फोकस राहून डॉक्टर साहेब, अण्णासाहेब मला हेच पुस्तक काढून द्या. आपण ऐकतो ना, जितकेही मोठे लोक होऊन गेले त्यांना एकच आवड होती, वाचनाची आवड. त्यावेळेला दुसरं काही पर्याय नव्हता वाचनाशिवाय. कितीतरी संस्था आता सत्तरीमध्ये माणसाला काय गरज आहे की पाच वर्षाच्या मुलांना घेऊन बसायचं, पण आवड आहे की चांगले संस्कार, चांगलं रंगगंधाचं माध्यम असेल किंवा वाचनालयाचं माध्यम असेल किंवा कुठल्याही माध्यमातून प्रयत्न करणं हे फार महत्त्वाचं असतं. आज मला रजनी बाबींनी काल परवा विचारणा केली की आपण येऊ शकाल का, म्हटलं मला नक्कीच आनंद होईल. मी या प्रक्रियेचा भाग होतो. मी कार्यकारिणीमध्ये असताना, कार्यवाह असताना हे महोत्सव आम्ही घेतलेले आहे. मी परत डॉक्टर साहेब आपलं धन्यवाद देतो की आपण मला संधी दिली आणि आपण विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो की खरंच जेव्हा कधी भेटू ना, म्हणजे आम्ही असू किंवा नसू, पण वाटलं पाहिजे की वाचन महोत्सवाला मी गेलो ना, मला हा फायदा झाला. फायदा हा पैशांनी होतो असं नाही, विचारांनी आणि प्रकृतीने फायदा झाला पाहिजे तुम्हाला. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा अभिनंदन. पुढच्या अभ्यासासाठी आणि आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. हे एक तुम्हाला खूप लहानपणापासून गोष्ट ऐकली असेल एक तुम्ही फुग्यांची ऐकली आहे ना ती गोष्ट सगळ्यांनी, की एक फुगेवाला येतो, बोलू नका,
किती वर्गात हो, बोला बोला ना. काय नाही.
म्हणजे हा जो मनातला विचार आहे ना हा सगळ्यात आधी काढून टाका. माझी उंची म्हणजे आम्ही हे पूर्ण दोन तीन दिवस शिकवतो सगळ्या गोष्टी की माझी उंची कमी आहे, माझा रंग थोडासा सावळा आहे, मी स्पेक्स वापरते, मी थोडीशी वीक आहे दिसायला, मी बोलायला थोडंसं कमी, असे मनातलं काढा. ते फुगेवाल्याची गोष्ट अशी मित्रांनो की एक फुगेवाला त्या ठिकाणी येतो आणि तो फुगे त्या हायड्रोजन नायट्रोजन काय म्हणतात ते सगळे बलून त्यांच्याकडे असतात, तो ते एअर त्याच्यामध्ये भरतो आणि निळा, पिवळा, गुलाबी, सफेद असे वेगवेगळ्या रंगाचे बलून तो त्या प्रत्येक मुलाला विद्यार्थ्याकडे देत असतो आणि ते मुलं ते हवेत सोडतात. आपण बघतो कुठे जातात ते बलून, उंच उंच जातात. मग अगदी लहान असा मुलगा त्या ठिकाणी येतो आणि तो म्हणतो अंकल मला पण बलून द्या ना. तो मग एक बलून सिलेक्ट करतो ब्लॅक कलरचा. त्या तो मुलगा त्या फुगेवाल्याला विचारतो की अंकल हा जो बलून आहे ना ब्लॅक कलरचा तो पण वरती जाईल का, तो पण उडेल का, तो पण इतकं उंच जाईल का? तर तो फुगेवाला त्याला सांगतो की बेटा हे फुग्यांच्या रंगावर नसतं, त्या फुग्यामध्ये जी हवा भरलेली आहे ना त्या हवेचं महत्व आहे की ते किती वरती घेऊन जातं.
त्या रंगावरती असतं का? गुलाबी जास्त वरती जाईल, पांढरा अजून वरती जाईल, काळा थोडा कमी राहील, असं कधी झालं का? आपण जर पंधरा ऑगस्टला फुगे सोडले तर सगळे फुगे एकावर उडतात की नाही? आपल्या तिरंग्याचे सगळे फुगे. कारण रंगावरती नसतं, रूपावरती नसतं. त्याचा आपल्याला अभिमान असावा पण अति अभिमान नसावा. रंगरूप या गोष्टी दुय्यम आहेत. त्याच्यामध्ये जी हवा भरली म्हणजे
हा, गुण काय भरले?
आपण जे ग्लासेस आता तुम्ही आपण गेम खेळलो त्याच्यामध्ये जी हवा म्हणजे काय, कोणी सोन्याची अंगठी टाकली, कोणी चांदीची टाकली, कोणी पेन टाकलं किंवा तू चाबी टाकली, तर त्या हवेमध्ये तो स्टफ आहे, तो तुमच्या विचारांमध्ये तो स्टफ आहे. तुम्ही स्वतःसाठी काय केलं त्याच्या महत्त्व आहे, है ना. ते विचार महत्त्वाचे. ना, फुग्यामध्ये काय विचार टाकतात, आईवडील माझ्यासाठी काय करताय, मी आईवडिलांसाठी काय करू शकतो, त्याच्यामध्ये हा तुमच्या हातामध्ये आहे. म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा दिली की सगळ्यांना अवेलेबल आहे की नाही. एअर इथे कुठे आहे का माझ्या मालकीची आहे म्हणून सगळ्यांना श्वास घेता येतोय, है ना. त्याच्यामध्ये दोन ओळी खूप सुंदर आहेत. तो अब तो हवा ही करेगी रोशनी का फैसला असं म्हणतात. तो एक उर्दू शायर म्हणतो, अब तो हवा ही करेगी रोशनी का फैसला, जिस दिए में दम होगा वो जलता रहेगा. वारा आले की काही दिवे विझून जातात, काही टिकून राहतात, काही फडफड करतात, होतं की नाही, पण त्याच्यामध्ये तुमची शक्ती पाहिजे. ओके, चलो, गुड, Very good.
चलो. खूप छान.